कार्यक्रम चालू आहे आणि सचिनचं पण मी मनापासून अभिनंदन करेन. त्याचा गुच्छ देऊन सत्कार करायचा राहिलेला आहे, बाकी आणि त्याचा पण करा, कारण विजय देशमुखांचा झाला, पण एखादा अशा प्रकारचा कार्यक्रम सतत चालू ठेवणं सोपं नाही आहे.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो. आपल्याकडे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा हा मागच्या 15 वर्षापासून आयोजन याचं करण्यात येत आहे. या माध्यमातून जातीय, धार्मिक, सामाजिक सलोखा निश्चितपणे होत आहे आणि त्यामुळे ठाणे शहर आणि एकंदरच Maharashtra तलं वातावरण हे निश्चितपणे खूप चांगलं आहे. इथला जातीय धार्मिक सलोखा हा असाच अबाधित राहो, त्याला कोणाची नजर लागू नये अशीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो. आणि आमच्या या सगळ्या बहिणींनी एवढं जे काही प्रेम दिलेलं आहे त्यांच्या प्रेमाची परतफेड निश्चितपणे त्यांना एक सुरक्षित वातावरण देऊन आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी ठाणे पोलीस आयुक्तालय आणि Maharashtra पोलीस दलातर्फे आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो. Thank you.
हे बाबा, हो गया तो बोला.
थांब दीपक, दीपक.
हे तुझ्या
दिसतच नाही ना.
पडला असता भेटचोत. हे झालं की सांगा मित्रांनो.
थांबा रे. तिकडचा ओ जरा पुढे वाका ना, कोण आहे ते 3-4 नंबर?
ओ भाई.
मेमन महागिरी जुमा मस्जिद ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ. महागिरी में हम रहते हैं. हम 15 साल पहले सचिन भाई के साथ मिल के ये प्रोग्राम शुरू किए थे, जो प्रोग्राम रक्षाबंधन के नाम से है. और इस प्रोग्राम के थ्रू हम बताना चाहते हैं कि देश के अंदर पहले से लोग एक साथ में रहते थे, हिंदू मुसलमान आज भी रहते हैं. और ठाणा एक वाहिद शहर है जिसके अंदर ये प्रोग्राम होता है सबको मिला के, और ऐसा होना मांगता है पूरे देश के हर शहरों में, तभी देश की एकता बनी रहेंगी और देश आगे जाएगा. शुक्रिया.
देश में और राज्य में जिस तरीके से जो परिस्थिति है, हिंदू मुस्लिम को लेके वाद विवाद चल रहा है, ऐसे सामाजिक उपक्रम रखना कितना जरूरी है?
होना जरूरी है, बहुत जरूरी है. हर शहर में होना चाहिए, हर गांव में होना चाहिए, क्योंकि ये जो कुछ लोग हैं, कुछ लोग ही ऐसे हैं जो ये करना चाहते हैं हिंदू मुस्लिम, बाकी सब नहीं है. मुश्किल से 2-5 टका लोग ऐसे हैं जो हिंदू मुस्लिम करना चाहते हैं, लड़ाना चाहते हैं. ये देश में पहले से हिंदू मुस्लिम एक साथ रहे और आइंदा मैं जब तक देश है हम है तब तक ऐसा ही रहेंगे, साथ में रहेंगे.
हिंदू मुस्लिम भाई बहनों का आज रक्षाबंधन का एक कार्यक्रम यहाँ आयोजित किया गया है. ये बहुत ही नेक ऐसा उपक्रम है. इसमें हिंदू बहनें अपने मुस्लिम भाइयों को राखी बांध रही थी और मुस्लिम बहन अपने हिंदू भाइयों को राखी बांध रही थी और इससे एक बहुत बड़ा मैसेज समाज के प्रति दिया जा रहा है हिंदू मुस्लिम एकता का, और अपने जो विविधता में जो एकता है उसका भी यह एक तथ्य इसमें से आया है. और इसके कारण ठाणे शहर और Maharashtra में जो कम्युनल सिचुएशन है वो निश्चित ही बहुत अच्छी है और आगे भी ऐसी बरकरार रहेगी, ऐसी मुझे पूरी आशा है. पुलिस डिपार्टमेंट हमारी सभी बहनों का सुरक्षा करने के लिए हमेशा तैयार है और आगे भी उनकी रक्षा ज़रूर करेंगे और इस समाज को और अच्छी तरह से आगे बढ़ने के लिए हमारा जो योगदान है वो देंगे, ऐसा मैं ठाणे पुलिस आयुक्तालय और Maharashtra पुलिस दल की तरफ से आश्वासन देता हूँ. धन्यवाद.
गेली 15 वर्ष ठाणेनगर पोलीस स्टेशन आणि आमची संस्था शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हिंदू मुस्लिम रक्षाबंधन हा सोहळा आम्ही करतोय. याच्यामागे एकच उद्दिष्ट आहे की या भारत देश जो आपला आहे, लोकशाहीचा देश, याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि ह्याच्या पुढे सुद्धा जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत एकत्र नांदतील. या भारताच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं योगदान फार मोठं आहे. हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. हा कार्यक्रम साधारण 15 वर्षापूर्वी सुरू केला, त्यावेळी एक 10-15 लोकं होती. आज हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. माझ्याबरोबर माझे सहकारी साजिद खाकी यांनी, मग मोनू सैफी, आमच्या शशीताई, आशा खाडे, अनवरबाई, भाई सोनावणे, जहीरशाह खान, बेलसेकर आणि त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व मंडळ, इकडे आमचे एकविरा मित्र मंडळ आहे, सर्व या विभागातील Anjuman Khairul Islam Urdu high school, NKT college, Thana college आणि हा महाजनवाडी हॉल या सगळ्यांच्या योगदानामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय. याच्यामध्ये आमचं एकच उद्दिष्ट आहे की या देशामध्ये काही लोक माते फिरू, काही लोक या दोन धर्मामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा एक इशारा मिळावा, त्यांना सुद्धा एक संदेश मिळावा की तुम्ही कितीही प्रयत्न केलात तर हिंदू आणि मुस्लिम या देशामध्ये एकत्र नांदतात आणि एकत्र नांदणार आहेत. कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा प्रयत्न करू नये. आम्ही सगळे या देशामध्ये सुजलाम सुफलाम करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम हे एकजुटीने एकत्र काम करतील आणि करत राहतील, हा संदेश द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे समोर. दिघे साहेब, केदारजी.
हात पकडा, हात पकडा सगळ्यांचा, हात लावा, हात लावा. ओ केदारजी, ए ए अरे मोबाईल घे ना. सर, हात पुढे करा ना सगळ्यांनी हात. हा, आता हात पुढे करा सगळ्यांनी, सगळ्यांनी हात पुढे करा. त्यांच्याकडे बघा, पुढे बघा, थाळी थाळी पुढे बघा.
घे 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 घे. मलाच काय दिसत नाही, मी फोटो काढतोय काय कोण येतो.
सगळ्यांनी हात पुढे करा.